नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण स्पेशल गुढीपाडव्यासाठी गुढीची साडी तयार करणार आहोत. तर ही मी साडी घेतलेली आहे, त्याची लांबी घेतलेली आहे आपण 43 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 30 इंच. तर आता हे जे साईडचे जे कोपरे आहेत साडीचे, तर ते आपण डबल फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई मारून घेऊ, किंवा जर तुमच्याकडे बीडिंगची मशीन असेल तर तुम्ही बीडिंगही करून घेऊ शकता दोन्ही साईडने. पण माझ्याकडे बीडिंगची मशीन नाही आहे, त्याच्यामुळे मी फक्त डबल फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण साडीच्या जशा मिऱ्या करून घेतो तशा पद्धतीने या साडीच्या मिऱ्या करून घ्यायच्या आहेत काटाच्या साईडने. या अशा पद्धतीने मिऱ्या छानपैकी सेट करून घ्यायच्या आहेत आणि 30 इंच उंची तेवढी आलेली आहे का ती एकदा चेक करायची आहे आणि त्याच्यानंतर राहिलेला पार्ट आपण कापून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपण शिलाई मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण शिलाई मारून घेतलेली आहे इथे. आता साडीचा एक छोटासा काठ घेतलेला आहे, त्याची लांबी आहे 7.5 इंच आणि रुंदी आहे 4.5 इंच. आता तो जो काठाचा भाग आहे तो तिथे आपण ठेवून शिलाई मारून घेणार आहोत हे अशा पद्धतीने. आता मी इथे गोल्डन कलरची नॉट घेतलेली आहे. तर 13 इंचाच्या अशा मी 2 not me cut करून घेतलेल्या आहेत. त्या आता आपण त्या गुढीच्या साडीला लावणार आहोत, म्हणजे जिथे आणि त्या नॉटवरून आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर नॉट आपण लावून घेतलेले आहेत. तर आता एक साधा साडीचाच तुकडा घेतलेला आहे 7.5 बाय 4.5 इंचाचा, तो सुद्धा त्याच्यावरती ठेवून आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आणि साईडचे जे ओपन आहेत जो भाग तो आपण शिलाई मारून जॉईन करून घेतलेला आहे. हा अशा पद्धतीने दोन्ही साईड आपण असे जॉईन करून घ्यायचे आहेत. दुसरा भाग पण आपण असा जॉईन करून घेणार आहोत.
आणि आपण ते पलटी करून घेतलं आहे. आता काठी जेवढी आतमध्ये जाईल तेवढा इंचाचा गॅप सोडून बाकीच्या ठिकाणी आपण शिलाई मारून घेणार आहोत या अशा पद्धतीने. तर नॉटसाठी आपण हे ह्याच काठाचे आपण लटकन बनवून घेणार आहोत या अशा पद्धतीने. या लटकनमुळे त्या गुढीच्या साडीला खूप शो येतो, खूप छान दिसते ही गुढीची साडी. तर तुम्ही सुद्धा अशी गुढीची साडी तुम्ही शिवू शकता घर बसल्या. खूप सोपी पद्धत आहे ही गुढीची साडी तयार करायची. आणि अशा पद्धतीने साडी तयार केली तर ती खूप छान पण दिसते आणि गुढीचा लुक पण खूप छान येतो. तुम्हाला जर ही साडी आवडली तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा कशी वाटते ती आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा आपला साडीचा फायनल लुक तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसते बघा, किती छान दिसते ही साडी गुढीची. आणि अशीच साडी तुम्ही पण तुमच्या घरी बनवा आणि आपल्या गुढीला लावा. आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा चॅनल जर तुम्हाला आवडत असेल, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.